गंगाई आणि बाबा झालेत अस्वस्थ. जगदंबाच्या नशिबी असेल का देवी सतीचे भोग? aai tuljabhavani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये गुरुजींनी गंगाई आणि बाबा या दोघांनाही जगदंबाला महादेवपासून अलिप्त ठेवण्याचा मार्ग सांगितला आहे. पण जगदंबा मात्र महादेवांच्या पूजेत तल्लीन होऊन तिने त्यांनाच आपला वर म्हणून मान्य केले आहे. तर दुसरीकडे मंदिरामध्ये महिपत या नव्या अनोळखी व्यक्तीची आणि जगदंबाची भेट झाली आहे. पूजा करत असतानाच गंगाईच्या साडीला जेव्हा आग लागते तेव्हा महिपत त्यांना वाचवतो. यावर गंगाई त्याचे आभार मानते. तर महिपतचं हे धाडस जगदंबाच्या आयुष्यामध्ये अनपेक्षित वळण घेऊन येईल का? महिपत आणि जगदंबा यांचं नातं कसं जोडलं जाईल हे बघण्यासाठी aai tuljabhavani ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.